नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत अंड्याचा एक नवीन पदार्थ, तो म्हणजे अंडा पकोडा. तर अंडा पकोडा खूप सुंदर होत असतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मुले जर अंडा खायला कंटाळा करत असतील तर या पद्धतीने तुम्ही मुलांना अंडे खाऊ घालू शकता. तर चला मग रेसिपीला सुरू सुरुवात करूया. तर त्यासाठी मी एका याच्यामध्ये कढईमध्ये बेसन घेतलेलं आहे. अंदाजे एक वाटी बेसन घेतलेलं होतं. आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी याच्यामध्ये बेसन आणि त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातलं आहे अर्धी वाटी. अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलं. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तिखट पावडर घालून घ्यायचं आहे, तिखट याच्या याच्यासाठी थोडंसं. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं, थोडंसं कमीच मीठ वापरा. जर तुम्हाला कमी वाटत असेल तुम्ही नंतर ॲड करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला धनिया पावडर घालून घ्यायचा आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद पावडर. आणि आता याच्यामध्ये आपल्याला हे घालायचं आहे थोडासा जिरा पावडर आणि त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. कोणताही गरम मसाला तुम्ही घालू शकता, तुमचा घरगुती असेल तर तो वापरू शकता. आणि आता आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि तुमच्याकडे जर स्मॅशर असेल तर तुम्ही त्याच्या सा साहाय्याने तुम्ही छान हे बॅटर तयार करू शकता. फक्त एवढंच आहे की याच्यातल्या गुठळ्या निघायला निघायला हवं. तर माझ्याकडे काही स्मॅशर नव्हता, तर मी हाताने छान ह्या म्हणजे एकजीव करत आहे. म्हणजे बेसन याला नाही का भज्याला जेवढं बेसन म्हणजे बॅटर लागतं कन्सिस्टन्सी, तर तसं आपल्याला छान भिजवून घ्यायचं. तर बघू शकता मी याच्यातल्या सगळ्या गुठळ्या काढून घेतलेल्या आहे छान हातानेच. आणि आता आपल्याला पकोडे तयार करून घ्यायचे. त्याच्यासाठी मी अंडे कट करून घेतलेले आहे, बॉईल करून छान मधातून कट करून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला हे सगळे पकोडे तळून घ्यायचे. तर बघू शकता असे बॅटरमध्ये आपल्याला अर्धे अर्धे घालून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला तेल गरम झालं की त्याच्यात सोडून घ्यायचं तेल. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला छान जे अंडा पकोडा आहे तो आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून तेलामध्ये सोडायचे. जसे आपण काय म्हणतो आलू बोंडे वगैरे करतो ना, त्याच टाईप अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे तळून घ्यायचे आहे. तर मी अगोदर साधे पकोडे होते ते तळून घेतलेले होते, कारण की मी अंडे वगैरे खात नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला स्वतःसाठी थोडेसे आलू भजे का काढून घ्यावा. तर अगोदर मी ते काढून घेतले आणि त्याच्यानंतर मुलांसाठी अंडे पकोडे का करून घेत आहे. तर बघू शकता एका साईडनी झाले तर आपल्याला छान पलटून घ्यायचे दुसऱ्या साईडनी. तर बघा किती सुंदर छान मस्त असं कलर आलेला आहे. आणि एकदम मीडियम गॅसवर क तळून घ्यायची आहे, जास्त फुल गॅस ठेवू नका, नाहीतर मग एका साईडनी जळून जातील हे आपले पकोडे. तर खायला खूप सुंदर होत असतात, मुलांना तर खूपच जास्त आवडतात. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर आता आपले अंडा पकोडे छान आता तयार होत आहेत. तर आपल्याला हे छान दोन्ही साईडनी आलटून पालटून मस्त तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता एका साईडनी छान झालेले आहे. तर आता आपल्याला दुसऱ्या साईडनी पण छान पलटवून घ्यायचं आहे. तर बघू शकता दुसऱ्या साईडनी पण झालेले आहे. आता या साईडनी छान झाले तांबूस रंगाचे की आपल्याला हे दोन्ही पण काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता छान मस्त असे अंडा पकोडे आपले तळून रेडी आहे. तर बाकीचे पण आपण सगळे तळून घेऊन घेऊया आणि मस्त गरमागरम खायला सुरुवात करायची आहे. तर हे बघा अशा ह्या साईडनी असे आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर सगळे पकोडे आपले तयार आहे. बघू शकता मस्त असं छान मस्त सुंदर असे दिसत आहेत. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. आणि हो, जाता जाता सबस्क्राईब करा बरं. Bye bye.